असं काम करून दाखवलं होतं. अरे, ज्या वेळेस एकोणीसशे सहासष्ट सालीनंतर या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये आमचे लोकांना रोजगार मिळत नव्हता, आमचे लोकांना हीन दर्जाची वागणूक मिळत होती आणि अनेक परराज्यातनं आलेले लोक आमच्यावर राज्य करायचे. गुजरात मधनं आलेले लोक, राजस्थान मधनं आलेले लोक, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, केरळ मधले आलेले लोक आमचे मराठी लोकांवर अत्याचार आणि अन्याय करायचं. अनेकांना वाटत होतं की कोणीतरी आमच्या करण्यासाठी उभा राहिला पाहिजे. अनेक आमदार मराठी होते, अनेक खासदार मराठी होते, पण कोणाची हिंमत होत नव्हती या लोकांच्या विरोधामध्ये उभा राहण्याची. हे सर्व गोष्ट पाहत असताना बाळासाहेबांनी निर्णय घेतला, जर या लोकांची अडचण मी दूर केलं नाही तर मी काहीच कामाचा नाही, म्हणून मला या लोकांची मदत केलीच पाहिजे. आणि इथले जे लोक परराज्यातनं आलेले लोक आमच्यावर राज करताय, यांच्या दादागिरी आता आपल्याला संपवलीच पाहिजे. म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि अनेक लोकांना आपल्या सोबत घेऊन त्यांनी या शिवसेनाची स्थापना केली. आणि ते शिवसेनाचे मार्फत अनेक गरजू लोकांना नोकऱ्या देण्याचं काम केलं, अनेक लोकांचे अडी अडचणी दूर करण्याचं काम केलं, अनेकांना चांगले शाळेमध्ये ऍडमिशन देण्याचं काम केलं. असे भरपूर काम त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली. आणि या मराठी भाषेला जीवित करण्याचं काम, या मराठी भाषेला वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमचे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी करून दाखवलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मुंबईमध्ये रेल्वे अधिकारीला बाळासाहेबांनी सांगितलं की संपूर्ण मुंबईमध्ये आपल्या नाम फलक मला मराठीमध्ये पाहिजे. जर तुम्ही त्या नाम फलक मराठीमध्ये लावले नाही तर मुंबईचे प्रत्येक स्टेशनवर आम्ही डांबर पोचण्याचं काम करू. आणि त्यावेळेस रेल्वे अधिकाऱ्यांनी धसका घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाम फलक मराठी भाषेमध्ये लावण्याचं काम केलं. हे दबदबा बाळासाहेब ठाकरे यांचा होता. त्यांनी कधीही जात पात मानली नाही, त्यांनी कुठले धर्माला सुद्धा विरोध केला नाही. ते फक्त बोलत होते, हा देशावर प्रेम करणारे प्रत्येक लोक हे आमचे बांधव आहे. आणि त्यांनी त्याच माध्यमातून काम करून दाखवलेलं आहे. आणि शिवसेनेच्या मार्फत अनेक लोकांना त्यांचे गरजा पूर्ण झालेले पाहायला मिळालेले आहे. मित्रांनो, शिवसेनेने कधीही खुर्चीची लालच ठेवली नाही, परंतु शिवसेना संपवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, परंतु कोणी सक्सेस झाला नाही. हमको मिटा सके वो जमाने में दम नहीं, हमको मिटा सके वो जमाने में दम नहीं, जमाना हमसे है हम जमाने से नहीं. हे सर्व काही करून दाखवले ते शिवसेनानी करून दाखवलेली आहे.
मित्रांनो, आज आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कधीही निवडणूक लढवली नाही, हे आमदार कधी नव्हते, हे खासदार सुद्धा नव्हते, त्यांनी कुठला मंत्रीपद स्वीकारला नाही, हे कधी राष्ट्रपती झाले नाही, कधी पंतप्रधान झाले नाही, तरी सुद्धा त्यांना शेवटची श्रद्धांजली एकवीस तोफांनी देण्यात आली. असा दबदबा आमचे बाळासाहेब ठाकरे यांचा होता. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे उद्धव साहेब ठाकरे या महाराष्ट्रामध्ये काम करतोय, लोकांचे अडी अडचणी दूर करण्याचं काम करतोय, लोकांना विकास देण्याचं काम करतोय, लोकांना रोजगार देण्याचं काम करतोय. आणि या सर्व गोष्टी बघून विरोधकांनी त्यांना मुख्यमंत्री पदावर खाली खेचण्याचं काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीस साली जेव्हा ते मुख्यमंत्री बनले तेव्हा बनल्यानंतर जगामध्ये अशी कोविड महामारी आली आणि त्या कोविड महामारीवरनी अनेक राज्यांनी आपले हात फेकून टाकले होते, अनेक देशांनी पराभव स्वीकारलेला होता, तरी सुद्धा महाराष्ट्राने ते पराभव स्वीकारला नाही आणि त्यांनी व्यवस्थितपणे काम करून दाखवलं. आणि भारत देशाचे सर्वात श्रेष्ठ मुख्यमंत्रीच्या यादीमध्ये त्यांचं नाव लिहून आलं आणि डब्ल्यू एच ओ नी सुद्धा कौतुक करून दाखवली की ह्या जगामध्ये सर्वात अधिक चांगलं काम कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करून दाखवला. एवढा सर्वश्रेष्ठ काम कोणी केलं असेल तर ते उद्धव साहेबांनी करून दाखवलं. आपल्याला माहिती आहे की कोरोनासारखी महामारीमध्ये जर आपण युपी मध्ये बघितलं तर अनेक प्रेत गंगामध्ये वाहताना आपल्याला दिसली. गुजरातचा जर आपण हिशोब केला तर अनेक प्रेत रस्त्यावर पडलेली दिसली, परंतु महाराष्ट्रामध्ये कुठेही काही अशी घटना आपल्याला घडताना दिसली नाही. असा व्यवस्थितपणे काम करून उद्धव साहेबांनी दाखवला होता. प्रत्येक अधिकारीला सांगितलं होतं की माझे माईबाप जनतेला आपल्याला वाचवायचंय, त्यांना सुरक्षितपणे आपल्याला ठेवायचंय, आपण ते सर्व गोष्टीने आपण काम केलं पाहिजे. आणि सर्व अधिकाऱ्यांनी चांगलं काम करून दाखवलं, याची दखल सुद्धा घेतली आणि धारावी पॅटर्न संपूर्ण जगामध्ये फेमस झाला. मित्रांनो, असं काम करून जर कोणी दाखवलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करून दाखवलेलं आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी त्यांच्या मनापासून मनापर्यंत आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो की आता आपल्या डोळ्यासमोर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला परत एकदा या मंत्रालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बसवल्याशिवाय राहायचं नाहीये. या ठिकाणी आपण शपथ घेऊनच उठणार आहे आणि या ठिकाणी थांबतो.